Hello everyone, we love fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. एरवी आपण जीन्स, कुर्ता, सलवार कुर्ता, वेस्टर्न कपडे असं घालत असतो, पण लग्न कार्यात किंवा सणवाराला आवर्जून साड्या नेसल्याच जातात. म्हणूनच खूप नाही पण मोजक्या 5 प्रकारच्या साड्या तरी तुमच्या कलेक्शनमध्ये असायलाच हव्यात. साड्यांच्या या कलेक्शनमुळे तुम्ही चार चौघीत नक्की उठून दिसाल. शिवाय सगळेच तुमच्या ड्रेसिंग स्टाईलचं कौतुक करताना तुमच्याकडून टिप्स घेतील. साड्यांमधील हे 5 प्रकार अगदी कॉमन आहेत, पण तुमच्या वॉर्डरोबमध्ये या असायलाच हव्यात. रोजच्या वापरासाठी तर नेसालच, पण अगदी खास ओकेजनसाठी सुद्धा तुम्ही या वापरू शकता. आता पहिली साडी म्हणजे जॉर्जेट साडी. बऱ्याचदा वाढदिवस, गेट टुगेदर, गॅदरिंग असे लहान मोठे कार्यक्रम असतातच. अशा छोट्या छोट्या कार्यक्रमांसाठी नेसायला डिझायनर प्रकारातली जॉर्जेट साडी खूप छान दिसते, सुंदर दिसते. कलर ब्राईट असेल आणि चांगला असेल तर साधी साडी सुद्धा एकदम सुंदर दिसते. नंबर 2, ऑर्गेन्झा साडी. तर ऑर्गेन्झा प्रकारातल्या साड्या सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत, त्यामुळे बदलत्या फॅशनप्रमाणे राहायचं असेल तर एखादी ऑर्गेन्झा साडी घेऊन ठेवाच. आणि ही पण साडी खूप सुंदर आहे. तुम्ही कुठल्याही पार्टीसाठी, फंक्शनसाठी साडी नेसू शकता आणि तुम्हाला खूप छान छान कॉम्प्लिमेंट्स रिसीव्ह होतील. Number 3, chiffon sari. Party रिसेप्शनसाठी हा सुद्धा एक चांगला ऑप्शन आहे. तर अशा ठिकाणी नेसण्यासाठी तुम्हाला शिफॉन प्रकारातली साडी तुम्ही आरामात नेसू शकता. या साडीवर एकदम स्टायलिश आणि नव्या पॅटर्नचे ब्लाऊज शिवा. कमी किमतीतल्या साड्यासुद्धा अगदी सुंदर दिसतात. तर कलर आणि ब्लाऊजवरती चांगला फोकस ठेवा. यामध्ये तुम्हाला खूप सारी व्हरायटी बघायला मिळेल. पुढचा एक प्रकार आहे तो म्हणजे कॉटन, इरकल, कॉटन सिल्क या प्रकारातली साडी ही तुमच्याकडे असायलाच पाहिजे. ऑफिस पार्टी किंवा ऑफिसमध्ये कधी साडी नेसून जाण्याची वेळ आली तर या साड्या उठून दिसतात. हल्ली कॉटन साड्यांवर ऑक्सिडाइज दागिने घालण्याची खूप फॅशन आहे, तर ते सुद्धा दागिने तुम्ही याच्यावरती कॅरी करू शकता. तर हा साडीचा प्रकार तुमच्या वॉर्डरोबमध्ये असलाच पाहिजे. आता पाचवा प्रकार मी तुम्हाला इथे सांगतेय तो म्हणजे पैठणी साडी. मराठीपणाची ओळख सांगणारी पैठणी, सुंदर रंगाची एखादी देखणी पैठणी तुमच्या कलेक्शनमध्ये असायलाच हवी. कमी किमतीतली साधी साडी असेल तरीही चालेल. फक्त आपल्याला आपला जो स्किन टोन आहे आणि साडीचा कलर तसेच त्यावरती दागिने आणि हेअरस्टाईलवरती लक्ष द्यायचं आहे. ब्लाऊज ही फिटिंग तुम्ही करत असाल तर ती सुद्धा अगदी परफेक्ट असली पाहिजे. तर जर तुम्हाला चार चौघीत उठून दिसायचं असेल तर या 5 प्रकारच्या साड्या तुमच्या कपाटात नक्कीच असायला हव्यात. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स सोबत. Till then take care, bye.